श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दरवर्षीप्रमाणे या वर्षीचा सुद्धा श्री स्वामी समर्थ प्रगट दिन दिनांक 31 मार्च, म्हणजे 30 मार्चला पाडवा आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 मार्च 2025 रोजी स्वामींचा प्रगट दिन आलेला आहे. तर मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष दादा महाराज यांना असं विचारतो की त्या दिवशी आपल्या मठामध्ये एकूण आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा काय राहणार आहे हे सर्व आपल्या स्वामी भक्तांना सांगावे.
श्री स्वामी समर्थ. प्रगट दिन उत्सव दरवर्षी खूप आपल्या मंदिरामध्ये म्हणजे खूप उत्साहात साजरा केला जातो आणि सकाळपासूनच कार्यक्रमाची रेलचेल म्हणता येईल असं. सकाळी 10 वाजता स्वामींना अभिषेक करतो आपण आणि अभिषेक मूर्ती आहे तिथे बाहेर असते ते गुरुजीवरून त्या मूर्तीला आणि प्रत्यक्ष आतमध्ये पण स्वामींना तिथे अभिषेक केला जातो. आणि वर्षभरातनं असं कोणी बाहेर गेलेलं असेल समजा कुठे, आता महाकुंभ होता, तर काही लोकांना मी सांगितलं की तुम्ही तिथे गेला की तिथलं पाणी घेऊन या. कोणी नर्मदा प्रदक्षिणा गेलं तर मी त्यांना सांगतो तुम्ही पाणी घेऊन या. असं पाणी आपण त्याला स्वामींना तिथे अभिषेकाला ते वापरत होते. दुपारची 12 वाजता पूर्ण नैवेद्य आणि आरती असते. संध्याकाळी आपलं 5 वाजता पालखी सोहळा असतो आणि दर गुरुवारी जो पालखी सोहळा असतो तर त्यापेक्षा थोडासा हा लांबून प्रदक्षिणा मार्ग त्याचा असतो पालखीचा, त्या 5 ते जवळजवळ 6, 6:30पर्यंत तो चालतो.
नगर प्रदक्षिणा
आणि मग आपली महाआरती, प्रबोधन आणि महाप्रसाद. महाप्रसाद फक्त आपण आपली ही जागाचा थोडासा जो एक प्रश्न आहे आपला दरवेळेला की दर गुरुवारी अंदाजे 400 ते 500 लोक असतात आणि स्वामी प्रगट दिनाची ही संख्या 1,500पर्यंत जाते.
जास्त जास्त.
मग अशाला इथे प्रत्यक्ष बसून प्रसाद घेण्यापेक्षा म्हणजे मागच्या वर्षीपासून आपण सुरुवात केली की पॅकिंगमध्ये पण त्यांना द्यायचं ते जो का प्रसाद आहे 2 पदार्थ 3 ते कप्प्यावर आपण ते तसे ते बॉक्स आणतो आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना ते भरून देत होते. त्यामुळे होतं काय की प्रत्येकाला इथे जवळून दर्शन घेता येतं आणि प्रसाद लवकर मिळतो. दोन्ही हेतू साध्य होतात त्याच्यामध्ये. आणि मग बाकी इतर महिला वर्गांचं भजन वगैरे असतं. आता इथे खरे काकू आहेत, त्यांना त्याच्यातली माहिती असेल आणखीन जास्ती. त्यांचं महिला वर्गाचं आयोजन असतं, त्याच्यामध्ये का पालखीच्या सोहळ्यासंदर्भात त्यांचे काही वेगळे परत आयोजन असतं ते. आता महाराजांचा हा जो उत्सव म्हणजे बऱ्याच ठिकाणी जयंती म्हणतात, पण आपण प्रगट दिन म्हणतो कारण महाराज प्रगट झालेले आहेत तिथे.
झाले.
अयोनिज म्हणतो आपण, असं कुठेही जन्म नाही आहे, ते प्रगट झालेले आहेत ते. आणि त्या संदर्भात हे दोन कथा आहेत परत. एक म्हणजे आता त्या काळातलं हस्तिनापूर, तिथे छेली नावाच्या गावामध्ये एका लहान मुलाबरोबर गोट्या खेळताना ते प्रगट झाले. आणि दुसरी नेहमीची जी कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती कर्दळी वनामध्ये वारुळाचं लाकूड तोड्या लाकडात असताना ती कुऱ्हाड त्या वारुळावर पडती आणि त्यातनं रक्ताची चिळकांडी उडती आणि त्याच्यातनं महाराज तिथे बाहेर येतात. ते दोन्ही कथा स्वामींना ज्यावेळेला सांगितल्या गेल्या, हे तुमचा जन्म हा असा असा आहे का जे विचारला गेला, तर दोन्ही कथांना त्यांनी मान्यता दिलेली. म्हणजे जो भक्त ज्याच्या मनामध्ये जे असेल, म्हणजे जो जे वांछील तो ते लावा, या उक्तीप्रमाणे महाराजांनी दोन्ही कथांना ती मान्यता दिलेली आहे. त्यामुळे कुठल्या कथेबद्दल ही कथा खरी आहे, ही कथा खोटी आहे, त्याच्याशी वादविवादात आपण न पडता परब्रह्माचा तो उत्सव आहे, त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी इथे सहभागी व्हावा, सगळ्यांनी इथे येऊन सेवा करावी. श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं वाचन इथे सुरू असतं, अखंड नामजप सुरू असतो. आणि मी आत्ता सांगितलं की सकाळी 10 ते साधारण 1 वाजेपर्यंतचे कार्यक्रम आणि संध्याकाळी 5 ते रात्री 10 ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण शक्य असेल तर सर्वांनी आपले मित्रपरिवार, आपले नातेवाईक, आणखीन इतर स्वामी भक्त या सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी ह्या मंदिरातर्फे सगळ्यांना हे आमंत्रण आत्ता इथे करत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. 31 तारखेला आपल्या स्वामींचा प्रगट दिन आहे. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे प्रगट दिनाची रूपरेषा आहे, त्याप्रमाणे सर्व कार्यक्रम होतील आणि संध्याकाळी पालखी नगर प्रदक्षिणा मोठ्या प्रमाणात होईल. आणि आम्ही सगळ्या महिला सेवेकऱ्यांनी नऊवारी साड्या आणि जे काय आपल्याला असेल तसं करून इथे सेवेला आणि पालखीला हजर राहायचं आहे. आणि जे काय आपल्याला येत असेल गाणी बिणी म्हणतात ते पालखीमध्ये स्वामींची गाणी वगैरे म्हणून पालखी सोहळा साजरा करायचा आहे. तर सर्व भक्तांनी मोठ्या प्रमाणात आमच्या मंदिरामध्ये प्रगट दिनासाठी यावे. आमचा स्वामींचा प्रगट दिन खूप उत्साहाने साजरा होऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.